मित्रांनो, एकवीस एप्रिल एकोणवीसशे छत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली पांढरकवडा येथे अस्पृश्यांची जाहीर सभा संपन्न झाली. एकवीस एप्रिल एकोणवीसशे चाळीस रोजी आशा प्रमोद या साप्ताहिकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रदीर्घ मुलाखत प्रसिद्ध झाली. एकवीस एप्रिल एकोणवीसशे चौपन्न रोजी संसदेच्या पोटनिवडणुकीतील उमेदवाराच्या प्रचारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूरहून भंडारा येथे आले. बाबासाहेबांच्या स्वागतासाठी लाखो लोक जमलेल्या नवीन तलावाजवळील विशाल पटांगणातील सभास्थळी बाबासाहेब पोहोचताच बाबासाहेब कौन है हमारा राजा है, बाबासाहेब कौन है हमारा राजा है, बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. या प्रसंगी बाबासाहेबांनी जवळपास दीड तास भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की आपला भारत देश दोन विभागात विभागलेला आहे. एक म्हणजे प्रस्थापित लोक आणि दुसरा भाग हा वंचित लोकांचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.